ज्यांच्या प्रतिक्रियेची अपेक्षा होती ते Rohit Pawar आपल्याबरोबर. खरं तर ही योग्य वेळ होती, हे तरुण नेतृत्वाकडे जायची संधी आहे चांगली.
नाही, शेवटी आम्ही सर्वजण अनेक न- युवा कार्यकर्ते, हे जे आमचे अनुभवी पदाधिकारी आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत काम करतच आलेले आहेत आणि पुढेही त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्यामुळे मार्गदर्शन ह्या लोकांचं आम्हाला मिळत होतं, त्यात आम्ही संघर्ष करत होतो. आज संघर्ष करायचाच आहे, तोच तेच मार्गदर्शन पुढच्याही काळामध्ये त्यांचं सगळ्यांचं असेल आणि आम्ही सर्वजण संघर्ष करत राहूच.
पक्ष वाढवायचा असेल तर तरुण नेतृत्वाकडे पक्षाची धुरा दिली पाहिजे, हे वास्तव आहे.
जयंत पाटील साहेबांनी सुद्धा तीच भूमिका तिथं मांडलेली आहे, पवार साहेबांनी मांडलेली, इतर सर्व नेत्यांनी मांडलेली आहे. फक्त ही भूमिका मांडल्यानंतर लगेच कुठला निर्णय तिथं घ्यायचा नसतो, आपल्याला वेळ काळ जाऊन द्यावा लागतो, चर्चा करावी लागते. ती चर्चा पुढच्या काही दिवसामध्ये करून योग्य असा निर्णय साहेब, जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई, देशमुख साहेब, आव्हाड साहेब, इतर भूषणराजे साहेब आहेत, हे सगळे बसून योग्य असा निर्णय घेतील असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
त्यांचा राजीनामा झालाय की नाही? म्हणजे त्यांनी इच्छेनं दिला, फक्त पक्षाने स्वीकारलेला नाही.
इथं मी कार्यकर्ता आणि आमदार म्हणून बसलेलो होतो, मला कुठलं तिथं पद नाही, पद कसं असतं, कसा राजीनामा द्यायचा हे मला माहीत नाही. पण एवढा मोठा नेता जेव्हा एखादी गोष्ट बोलतो त्याच्या मागे भावना असतात, त्या भावनासुद्धा, त्या भावनेचा आदर आपण सर्वांनी इथं केला पाहिजे. आठ वर्ष या पक्षाचे प्रमुख राहिलेले आहेत, अनेक यश त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या या पक्षाला मिळालेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून तिथं बोलत असताना ते भाव भावनिकसुद्धा झाले. पवार साहेबांनी त्या बाबतीतलं उत्तर दिलेलं आहे. पवार साहेब आणि मोठे नेते बसून, जयंत पाटील साहेब बसून योग्य असा निर्णय येत्या काळामध्ये जो कुठला असेल तो ते घेतील आणि त्या निर्णयाला फायनल समजून आम्ही सर्वजण काम करत राहू.
अहिल्यानगरमध्ये सुरुवातीला तुम्ही तो विचार मांडला होता की नवीन पिढीच्या हातात ते दिलं पाहिजे, थेट तुम्ही नाव नव्हतं घेतलं, वर्ष झाली त्या गोष्टीला.
नाही, अहिल्यानगरमध्ये मी भूमिका अशी मांडली होती की लोकसभा झालेली आहे, आता हवेत जाऊन चालणार नाही, जमिनीवर राहावं लागेल, लोकात जावं लागेल, लोकांना काय पाहिजे हे समजून घ्यावं लागेल आणि जे लोक आपल्याबरोबर राहिलेत त्यांना तिथं तिकीटं नाही तर पदं नाहीतर जी कुठली संधी असतील आमदारकीची ती द्यावी लागेल. काही प्रमाणात त्या गोष्टी ऐकल्या गेल्या, काही प्रमाणात परिस्थिती तशी होती की त्या आपल्याला लागू करता आल्या नाही, जिथं लागू नाही करता आल्या तिथं थोडंसं नुकसान आपल्या सर्वांना झालेलं आहे. मी भूमिका मांडत असताना तशी भूमिका मांडली होती. श्रेय हे सर्व पब्लिकला, कार्यकर्त्यांना, पवार साहेबांना जातं, दुसरं कुठेही काही मी बोललो नव्हतो. आजही हे सांगतो की हा पक्ष जर कोणामुळे असेल तो साहेबांमुळे आहे. हे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, यांच्यामुळेच हा पक्ष आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या पक्षाची खरी ताकद काय असेल तर पुरोगामी विचार जो आहे ती खरी या पक्षाची ताकद आहे.
तुम्ही चळवळी केल्यात आणि आंदोलनं पण केलीत, राज्यभर फिरलात. एक तरुण चेहरा म्हणून प्रदेशाध्यक्ष व्हायला काय हरकत आहे?
नाही, तसं नसतं, अनुभव त्याला लागतो. आणि मी अनेक वेळा सांगितलेलं आहे, जयंत पाटील साहेब, पवार साहेब एकत्रित बसतील, योग्य असा निर्णय घेतील आणि घेत असताना सामान्य परिवारातला आपल्या पक्षातला पदाधिकारी असणारा कुणी जिल्हाध्यक्ष असू नाही तर एखादं फ्रंटलचं पद ज्याच्याकडे असेल त्या अशा व्यक्तीला, सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला जर ती संधी मिळाली आणि जयंत पाटील साहेबांनी देशाची जबाबदारी त्या ठिकाणी इतर अनेक राज्याची घेतली तर आम्हाला इतर राज्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात डिमांड आहे, तिथं सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. आणि इथं एका सामान्य कुटुंबातल्या पदाधिकारी जो गेले पंधरा वर्ष आपल्या पक्षाबरोबर निष्ठावंत आहे अशाला जर जबाबदारी दिली तर मला असं वाटतं की तो तो योग्य असा निर्णय ठरू शकतो असं मला वाटतं.
अशी काही चार पाच नावं येतात डोळ्यासमोर? ओके, तिकडे पण एक मेळावा आहे,
तो त्यांचा मेळावा आहे.
बरोबर. पण तुम्ही
आधी कुठला झाला तर आपला झाला, नंतर कुठला झाला तर तो झाला, आधी पक्ष कुठला स्थापन झाला तर हा झाला, नंतर कुठला झाला तो झाला, हा असणार ना, सत्तेत आहेत.
संख्येनं जास्त आहेत ते पण,
आणि तुम्हाला एक सांगतो की सत्ता आम्ही सुद्धा बघितलेली, सत्ता जेव्हा असते तेव्हा भेटणारी लोकंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात असतात, पण ती भेटतात आणि जातात. इथं फरक एकच आहे की इथं सत्ता नसताना जी लोकं आले ते प्रेमाने आले.
आणि दोघं एकत्रित येण्याचा काहीही विषयच राहिलेला नाही आता.
नाही, कार्यकर्ता आणि आमदार म्हणून मी तो निर्णय काय घेणार, घेणारे जे आहेत ते वरिष्ठ आहेत, पवारसाहेब आहेत, पवारसाहेब त्या बाबतीत निर्णय घेतील. पण ही जी काय एकत्र येणार एकत्र येणार ही जी चर्चा आपल्याला सातत्याने ऐकायला मिळते ती फक्त चर्चाच आहे. आजपर्यंत आपण बघितलेलं ते कधी अस्तित्वात तर आलेली नाही, त्या बाबतीतली बैठक कुठं झालेली नाही, तसे आदेश आम्हाला कुठं आलेले नाहीत, आमच्याबरोबर त्या बाबतीतली चर्चा कुठेही नाही झाली, हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे.
आणि ते हाक्यांचं काय चाललंय?
आत्ताच एका पत्रकारांनी मला कुठला ते ठीक आहे ना, आता शेवटी लक्ष्मण हाके जे आहेत ते कार्यकर्ते आहेत, त्यांची चूक आहे असं मी म्हणणार नाही, पण त्यांच्या माध्यमातून जो नेता सत्तेत आहे तो त्या ठिकाणी त्यांना जे बोलायला लावतोय, जे काही विष पेरण्याचा प्रयत्न करतोय, द्वेष पेरण्याचा प्रयत्न करतोय, लक्ष्मण हाके हे फक्त माध्यम आहेत, करणारे वेगळेच आहेत, फक्त करणारे जे आहेत त्यांच्यात धाडस नाही लोकात येऊन डायरेक्ट समोरासमोर बोलायचं.
नाही, त्यांनी पोस्टच केली सकाळी आहे, ते नाव माहिती आहे तुम्हाला.
लोकांना माहिती, मला काय लोकांना विचारलं सांग.
Thank you, thank you so much. Cameraman Niketan Mane, Sameer Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.